मी सुधीर वसंत तलमले, राहणार गोन्हा, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथील रहिवासी असून जय हनुमान पाणी वाटप संस्थेचा सदस्य या नात्याने यंदा उन्हाळी हंगामामध्ये आम्ही धानाची लागवड पावणे दोन एकरामध्ये केलेली आहे. तरी पण आम्हाला वेळोवेळी मिळालेल्या गोंडवाना विद्यापीठ पीठाची साथ आणि आंबोरा उपसा सिंचन योजनेची साथ आम्हाला फायदेशीर ठरत आहे. दरवर्षी आम्ही चण्याचं उत्पादन हिवाळी हंगामामध्ये घेत होतो, परंतु पण चण्याच्या उत्पादनामध्ये फारशी तेवढी वाढ होत नव्हती आणि आमचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नव्हता. परंतु आता यंदा पहिल्यांदाच धानाचा नियोजन केलेलं आहे, तरी पण आंबोरा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी पाण्याचं नियोजन मिळत आहे. आतापर्यंत एकूण सहा ते सात पाड्या आम्हाला पाण्याचं नियोजन मिळालेलं आहे आणि आता धान फुटण्याच्या तारणीस पूर्णपणे आलेला आहे.
खरंच.
तरी पण सर्व गोंडवाना विद्यापीठाचा आम्हाला वेळोवेळी नियोजनबद्ध असं
मार्ग
नियोजन मिळत होता आणि आंबोरा उपसा सिंचन योजनेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी साथ मदत केली. तरी पण आमच्या ह्या गावाच्या वतीने सर्व शंभर टक्के उन्हाळी फसल आम्ही
यशस्वी.
यशस्वीरित्या पार करत आहोत आणि आता अवघे काही पंधरा दिवसामध्ये या धानाचा आम्हाला पूर्णपणे बोजवारा मिळणार आहे. तरी पण सर्व विद्यापीठाचा आणि आंबोरा उपसा सिंचन योजनेचा अधिकाऱ्यांचा आम्ही आभार मानतो आणि यशस्वीरित्या वचनबद्ध असं पाण्याचं नियोजन आखून आम्हाला वेळोवेळी कोणत्याही प्रकारची हयगय न होता पाण्याचं नियोजन आम्हाला यशस्वीरित्या पार झालेलं आहे आणि आमचा उत्पादनसुद्धा चा चांगलं होईल ही आशा मी बाळगतो. हीच नम्र.